तर गाईज, आता आम्ही पोहोचलेलो आहोत लोकेशनला, अर्नाला बीचला. तर गाईज, पाहू शकता खवळलेला समुद्र पूर्ण. आणि सर्व टीम आपली, फॅमिली मेंबर्स. गाईज, बहिणीने आणि मी फुल अशी धमाल केली नारली पौर्णिमेच्या गाण्यावर. तर गाईज, आपण पाहू शकता कसा ठेका धरला आम्ही दोघांनी. आमचा पारंपरिक सांस्कृतिक कोळी नृत्य. नारली पौर्णिमा म्हणजे आमचा लोकांचा दिवाळी आणि दसरा. Hi guys, welcome to my YouTube channel KOLIWADYACHA NAKHWA. तर आज आपला वेगळाच आगला वेगळा दिवस आहे आणि आपला सण येतो वर्षाचा नारली पौर्णिमेचा. तर गाईज, पूर्ण उत्साह आणि आपला सण संस्कृती परंपरा दाखवण्याचा आमचा एकच हे धोरण आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहोत आपल्या अर्नाळा बीचवर. तर गाईज, पूर्ण आम्ही शूट करणार आहोत. तर गाईज, कसं होतंय काय होतंय ते पाहत राहा, बघूया. चला तर मग आता डायरेक्टली आपण आता निघूया आणि पूर्ण फॅमिली आमच्या सोबत असणार आहे.
सण आमचा नारली पौर्णिमेचा, हौशी मौजेचा. चला तर मग आता भेटू अर्नाला बीचला.
तर गाईज, पूर्ण नारली पौर्णिमेची प्रो शूटिंग जे आम्हाला आता साध्य आहे ते आम्ही दाखवण्याचा किंवा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर गाईज, यापुढे म्हणजेच उद्या परवा म्हणजेच नारली पौर्णिमा जोपर्यंत आहे तोपर्यंत ती आमचे शॉर्ट व्हिडिओ आहे ते बघणार आहे. तर गाईज, असाच प्रेम द्या. तर गाईज, पाहू शकता नाखवीन. गाईज, इकडे बाबाहून तयार आहे. तर या साईडला आरतीची तयारी चालू आहे. मुलीचा उदो उदो. गाईज, नारळ आरती वगैरे सजवण्यात आली आहे. गाईज, आता चला तर आता नाखवा पण तयार आहे आणि सगळी बसलेली आहेत. अलिबागचं भाऊजी पण आले. इकडं सगळी चिल्लर पार्टी.
मी कुठं दिसलो?
तिकडे तिकडे नाखवा आहे.
तुम्ही नव्हते.
गाईज, भरल्या का जागाच.
ये दादा, चल ना.
हा.
इमान घेणार आहे नाकू आता.
एकविरा माते की, आई माऊलीचा.
दोघांचे जवळ.
तर गाईज, आमचा हा आगरी कोल्यांचा म्हणजेच भूमिपुत्रांचा आमचा हा सण असतो वर्षाचा, नारली पौर्णिमेचा. तर नारळ दर्याला आम्ही सोडतो तेव्हाच परत आमची म्हणजेच मच्छीची म्हणजेच आमच्या धंद्याची परत नवीन पर्व आमचं चालू होतं. तर गाईज, त्यासाठी पूर्ण आमचा हा आटापिटा असतो. का तर आम्ही सागर देवतेला नारळ सोडल्याशिवाय आम्ही आमच्या मच्छीवर किंवा आमच्या होड्या सोडत नाही मच्छीला. अरे पाणी पण काय हा?
पाण्यावर रोग आले बघा.
काय होतं आता बघूया, भरपूर पाऊस आहे.
नको पाऊस आलाय बघ.
बघू शकता पब्लिक. आता CNG पंपावर आहोत आम्ही.
भेटणार पाणी.
आपल्या इकडे पाणी असेल,
ह्यो पाणी उरता इकडे सगळा. मी आता कल्याण नाक्यावरच आहोत आणि भरपूर अशी ट्रॉफिक आहे, आपण पाहू शकता. ट्रॉफिकची समस्या आहे भिवंडीमध्ये, कधी कमी होईल काय सांगता येत नाही बाबा. भरपूर अशी ट्रॉफिक आहे.
समजेना मग कशाला.
काय करा आई.
कोणी केलं?
हे बघ, याला याचा इंटरव्ह्यू घ्या.
प्रथम का तुला समजत नाही.
युग शाळेत गेलता का?
मराठी महिने 12.
मराठी महिने 12.
शाळेत काय शिकवलं तुला?
शाळेत काय शिकवलं?
मराठी महिने 12.
काय रे शिकवला?
ए, काय बोल ना, काय शिकवलं तुला? मराठी महिने 12 शिकवले.
ही भिवंडी आहे का रे?
बदलापूर.
नाही बाबा, इथे खड्ड्यात मगून.
इथे खड्ड्यात रे.
असं कर ना, असं कर ना.
चिंबोऱ्याने दुसऱ्या तलाला मासे पाहिजे होतं.
भाऊची तरी.
दोन केला घेतो नाश्ता. गाईच्या वडापाव खायला आता सगळेजण वडापाव खातात. हा, चांगला आहे. गाईज, खारबाव आणि कामन रस्त्याची अवस्था तुम्ही बघितली ना, तर मी तुम्हाला सजेस्ट करेन की कृपया करून या रस्त्याने तुम्ही जीवदानी किंवा हे साईडला, अर्नाळा साईडला येऊ नका, का तर भरपूर असा खराब रस्ता आहे. एकीकडे मोदी शेठ एकीकडे लय असं चांगलं चांगलं रस्तं बनवतं, जसं काय समृद्धी हायवे, बडोदा हायवे. पण हे जे आपल्याला स्थानिक लोकांचे जे रस्ते आहेत ते गाईज बघितले ना, तर भरपूर असे डेंजर रस्ते झालेले आहेत आणि त्याकडे दुर्लक्ष देण्यात येत आहे. आपण पाहू शकता समोरच किती मोठे मोठे भयानक असे खड्डे पडलेले आहेत. आपण बघा आता हे, आता यामध्ये गाडी कशी चालवायची तेच मला समजत नाही बघा. आणि इकडे एकीकडे या साईडला एकदम जास्तीत जास्त कसा खर्च होईल त्याकडे लक्ष दिले जातं. आणि हे इंटेरियल आतमध्ये जो इंटेरियल आतमध्ये आपला जो लोकलवाल्यांचा जो रस्ता आहे तो त्याची दुर्दशा ही बघा, एकदम बेकार असं रस्ता झालेला आहे. त्याकडे कोणाचं लक्ष नाही आहे. पाहू शकता तुम्ही किती खड्डे आहेत रस्त्याला या, ते पण भयानक मोठे मोठे बघा. आणि इथे मला तर वाटतं एक हप्ता पण नसेल जाते, इथं मोठे मोठे ॲक्सिडेंट होत असतील या रस्त्यामध्ये. जो खारबाव कामन रस्ता आहे तो. गाईज, पाहू शकता किती भयानक अवस्था झालेली आहे रस्त्यांची आणि याकडे कोणाचं लक्ष नाही आहे स्थानिक आमदार खासदारांचा.
टांगू नको म्हणे तुला टांगवी.
कोमानच घालतो कामनवाले. गाईज, पाहू शकता कावडवाले.
गाड्या का वरचे झालेले? जय श्रीराम. जय श्रीराम.
कावड यात्रा.
गाईज, आता आम्ही कामन फाट्यापर्यंत आहोत आणि आपण पाहू शकता श्रावणामध्ये हे उत्तर भारतीय लोक श्रावणमध्ये तसेच कावड यात्रा ही काढलेली आहे. आपण पाहू शकता कशी एकदम मोठ्या संख्येने उपस्थित आहे सर्व हिंदू लोक.
दादा इथल्या आत.
गाईज, आता आम्ही धक्काबुक्की खड्ड्यांचं टोलं खात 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 <laughs> आता पोचलो आम्ही अहमदाबाद हायवेला. आता आम्ही विरार सिटीमध्ये एंट्री केलेली आहे आणि समोरच जीवदानी मातेचा मंदिर. लागेल चुलीवर.
5-5 किलो तर काही भेटत नाही.
हे बघा.
<laughs>
चहा.
बंगाली रे बाबा बोलतो बंगाली बंगाली.
आता आपण बरोबर आलो आहोत आणि हाच रस्ता आपल्याला पाहिजे होता तिकडनं, पण आपण मिसमॅच झालो होतो रस्ता. तर आता आपण थेट पोचलेलो आहोत अर्नाळ्यामध्ये.
आज सोडून झालो.
आणि आता हा?
आज सोडून.
आणि आता हात सोडायची गरज नव्हती. गाईज, पाहू शकता आगाशी सोडले आणि नुकताच अर्नाळ्यामध्ये आम्ही आता घुसलेलो आहोत आणि पूर्ण मार्केट साईडला भरलेला आहे आगाशी अर्नाळ्याचा.
सोमवार.
आज वार आहे सोमवार ना?
सोमवार.
सोमवारचा बाजार असतो ह्यो.
लहान नाही का?
भरपूर मोठा असा गच्च मार्केट भरलेला आहे आणि भरपूर मोठा असा मार्केट आहे गाईज.
सायकल.
मला आता विकत न्यायला लागतील.
याला सगळं मार्केट भरले रे, बेस्ट मार्केट भरले 1 किलोमीटर.
अयो.
हॅलो. मंदिरांचे.
बा बा आणि तुझ्या
तुझ्यासारखी चप्पल होती तिथे.
बगीचा केलनींचा.
तुझं पण घ्यायला द्यायला लागतील.
सुपारी, पेटी, नारळ.
मावशी ते पडदे तिथे लावतात. त्यांना कोणता
हे बघ, चालल्या बघ एकवीरला.
हे बघ ते ड्रॅगन बघ ते.
हे दाखव.
हे बघ ड्रॅगन, हे बघ.
ड्रॅगनची शेती, वा वा वा, शेती केली ती.
हे पण दाखव. इथे ठेव कॅमेरा.
ही एक सोनचाफ्याची, ही सोनचाफ्याची झाड हा का?
आणि केळींची.
आता आपण आलो अर्नाळा. अर्नाळा नाही, अर्नाळा. काय? अनाला नाही, अर्नाळा. आरनाला बोल. आननाला नाही, आरनाला. आरनाला. आता अर्नाळामध्ये घुसलेलो आपण. आता कुठं जायचं ते
अगे ताई, कुठे जायचं? इकडे इकडे इकडे.
बरोबर. आणि मार्केट आहे इथं. मार्केट इकडं.
यो मच्छी मार्केट बंद आहे.
आणि इथे वास सुटलेला नाही अजून. मच्छी वास नाही आला ना? आज बंद आहे.
50 दे का?
गाईज, तुम्ही येत असाल अर्नाळा बीचला तर अशी पावती भरायला लागेल ग्रामपंचायतची 50 रुपयाची, तरच आपल्या एंट्री असते. आणि ही पावती फाडल्यानंतर मग पुढे आपल्याला पार्किंग वगैरे नाही आहे.
पार्किंग सगळे इथं दिलं आहे, कोणाला पैसे द्यायचे नाही.
जर कोणी आता पार्किंग मागितली मग तुम्हाला फोन करायचा?
अरे दादा, का आम्ही ग्रामपंचायत पहिला राईट मारून घ्यायचो.
पहिला राईट मारू का?
हा, सरळ जा.
यांना कोणी उतरवला नाही, यांना कोणी उतरवला नाही.
फुल एन्जॉय चालू आहे. तर गाईज, आता आम्ही पोहोचलेलो आहोत लोकेशनला, अर्नाला बीचला. तर गाईज, पाहू शकता खवळलेला समुद्र पूर्ण. आणि सर्व टीम आपली, फॅमिली मेंबर्स. मोठ्या ताईची नंदच आहे इथे. आता इथे आम्ही उतरलेलो आहोत आणि गाडी वगैरे लावलेली आहे. गाईज, छोटा नाखवा पण आपला युग बोला. हा हा, चला तर मग आता. चला तर गाईज, आपल्याला कसा वाटला आमचा हा नारली पौर्णिमेचा शूटिंगचा अर्नाला बीचचा व्लॉग, त्याबद्दल निश्चित सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुढची व्हिडिओ बघायला विसरू नका.